आज या ठिकाणी पर्यावरणपूरक शैक्षणिक कृती अंतर्गत दिवस चौथा, या चौथ्या दिवसाची थीम जी आहे ती कचरा कमी करणे. कचरा मानवी आरोग्यासाठी घातक आहे, पर्यावरणासाठी घातक आहे. कचरा साठून राहिला तर दुर्गंधी येते आणि पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होते. आणि याकरता छत्रपती शिवाजी विद्यालय dudhondi, तालुका पलूस, जिल्हा सांगली यांच्याकडे चौथ्या दिवसांतर्गत जो विषय आलेला आहे तो कचरा कमी करणे. याच्यामध्ये विद्यालयातील सातवी, आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतलेला आहे. यामध्ये या समोर इथं ज्या वस्तू दिसत आहेत त्या वस्तूंचा, कचऱ्यामध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांचा या वापर केलेला आहे. शाळेतील सर्व मुलांना कचऱ्यात ज्या वस्तू असतात त्या वस्तूंपासून वेगवेगळ्या वस्तू तयार करण्याचं आवाहन केलं. मुलांनी कचऱ्यातील वस्तूपासून अनेक प्रकारच्या वस्तू तयार केल्या आणि त्यातील काही निवडक वस्तू आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
नमस्कार, मी वेदिका विनायक रानमाळे. मी आज इको फ्रेंडली धूप बनवलेला आहे. इको फ्रेंडली धूप बनवण्याकरता मी निर्माल्याचा वापर केलेला आहे. निर्माल्य उन्हामध्ये वाळवून मी त्यामध्ये नारळाचे केसर, कोळसा, कापूर टाकून मिक्सरमध्ये बारीक केलं. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर त्यामध्ये गव्हाचे पीठ, चंदन पावडर, गुलाबजेल व चिकटपणा येण्यासाठी तूप टाकलेलं आहे. या सर्वांचे मिश्रण करून मी याला शंकूसारखा आकार दिलेला आहे. एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलं. याचा असा उपयोग होतो की बाहेरून आपण जे धूप आणतो त्यामध्ये अनेक केमिकल्स असतात, ते लावल्यामुळे आपल्याला श्वसनाचे त्रास होतात. ते श्वसनाचे त्रास होऊ नयेत म्हणून मी इथे इको फ्रेंडली धूप बनवलेला आहे. धन्यवाद. धुपातून बाहेर पडलेल्या सुगंधामुळे प्रदूषण होत नाही व वातावरण सुगंधित राहते.
याच्यावरती ठेवू शकतोय आपण.
या नारळाच्या करवंटीचा मी सोप बॉक्स म्हणून वापर केलेला आहे. निर्माल्य फुले आपण याला उन्हामध्ये वाळवून याचा इको फ्रेंडली कलर बनवू शकतो.
उन्हामध्ये वाळवून मिक्सरमध्ये बारीक केली की याचा केसरी रंग, इको फ्रेंडली केसरी रंग याच्यापासून तयार होतोय.
मी श्रावणी निलेश शिंगे टाकाऊ वस्तूपासून छान असे चित्र बनवले आहे. माझी आजी संध्याकाळी शेंगा फोडत होती, तेव्हा माझ्या मनात असा विचार आला की हे शेंगांचे टरफरे माती होऊन जातात, त्यापासून आपण काही कलाकृती तयार केली तर, म्हणून मी लगेच काशीट पेपर कापला व त्यावर शेंगांची टरफरे चिटकवली. त्यानंतर ती वाळल्यानंतर मी त्यावर वॉटर कलरने कलर केला, त्याला ही लेस लावली व त्यानंतर माझी ही छान अशी टाकाऊपासून कलाकृती तयार झाली.
नमस्कार, मी मनाली सागर जाधव. मी फटाक्याच्या आउटपासून ही फुलदाणी तयार केलेली आहे. आउट घेतला. आउटला घरातील असलेले टाकाऊ कापड घेऊन त्याला लावले. त्यानंतर लेस, मोती व टिकल्या मी त्याला लावल्या व मी अशी छान फुलदाणी तयार केली.
नमस्कार, मी कुमारी श्रावणी शंकर अरगुणे. मी आज ही गाड्यांपासून प्रतिकृती बनवली आहे. एक शो पीस आहे. आमच्या घरी कार्यक्रमानिमित्त आईस्क्रीमच्या गाड्या खूप जमा झाल्या होत्या. त्या कचऱ्यामध्ये न टाकता यापासून मी ही फुलदाणी बनवली आहे.
मी राजनंदिनी दिगंबर जाधव. पण प्लास्टिकच्या पिशव्या कुठेही टाकून देतो, त्यामुळे गटारे नाले तुंबतात. मग मा प्लास्टिकची पिशवी बघून माझ्या मनात एक विचार आला, जर ह्याच प्लास्टिकच्या पिशवीपासून आपण सुंदर फुलं बनवली तर. मग मी लगेच फुलं बनवली, पिशवी कापली व त्याला आकर्षक तार बांधून ती एकत्र अशी केली. मग अशी फुले तयार झाली. मग ही फुले मी फुलदाणीत नंतर ठेवली.
चालेल.
Okay, thank you.
मी श्रेया जयवंत जाधव. मी ते झाडूपासून शोपीस तयार केलेला आहे. सर्वांच्या घरामध्ये झाडू वापरतात आणि हा खराब झालेला झाडू आपण टाकून देतो. या झाडूपासून मी हे शोपीस तयार केलेलं आहे. सर्वप्रथम मी एक खराब झालेला झाडू घेतला. याच्यावरती मी ऑइल पेस्ट असा कलर घेतला, बघ टाकली व माझ्यापाशी उपलब्ध असणारे मोती टाकले, चिटकवले. अशा प्रकारे हे मी शोपीस तयार केलेले आहे.
नमस्कार, मी पूर्वा गणेश कदम. मी घराच्या बाजूला कचरा पेटीमध्ये ही बॉटल पडलेली होती. ती बॉटल मी घरी आणून कात्रीने कापून मी याचे झाड तयार केले. मी प्लास्टिकचा वापर एक झाड तयार केले. धन्यवाद.
नाव माही गणेश कुंभार. प्रवास करत होते त्यावेळेस मला कचऱ्यात सापडली. मी बाटलीचे पेन स्टँड केले आहे.
दिशा अमोल जाधव. मी चालत असताना मला एक कचऱ्यामध्ये बॉटल गावली. कापून त्याला क कडेने एक कागद चिटकवून पेन स्टँड तयार केले आहे. धन्यवाद. एक कोलाज काम पण केले आहे. पेन्सिलची छिलके व शेंगदाण्यांच्या फुलपाटांपासून मी हे कोलाज काम केले आहे.
या कचरा कमी करणं याच्यामध्ये कपड्यांमुळे साठून राहतात आणि तो ढीग वाढत जातो. तर शाळेतील मुलांना आवाहन केलं, तर गरजू मुलांना त्यांनी काय करायचे, त्यांना न येणारे त्यांच्याकडून शिल्लक राहिलेले जे कपडे आहेत ते गावातील शाळेतील विद्यार्थी दान करायचे. वेदिका काय केलेले, तर तिचे जे काही ड्रेस होते न तिला येणारे ते शाळेमध्ये आणून दिले. दोनच कपडे आम्ही तुमच्या समोर दाखवतो. मुख्याध्यापक कांबळे सर यांच्याकडे हे कपडे सुपूर्द करतो. त्यांनी या कपड्यांचा गरजू मुलांना ही कपडे देऊन त्यांची त्यावेळची जी गरज आहे ती भागवावी आणि याच्यातून काय होतं, घरातील कचरा जो आहे तो आपोआप कमी होतो. आणखी एक उपक्रम म्हणजे खेळणी दान करणे. आपण मोठं झालं की आपली खेळणी आहे तेवढीच राहतात, ती देखील घरात साठली तर तो देखील कचरा होतो. आपल्याला काय करायचंय, कचरा कमी करायचा आहे. आणि त्याकरता विद्यालयाची विद्यार्थिनी तिने आशना
लहान भावाची सायकल जी आता त्याला वापरता येत नाही, मी ही प्राथमिक विद्या मंदिरच्या विद्यार्थ्याला दान करते.
कार्यानुभव या विषयाअंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना सातत्यानं असं काही ना काहीतरी करायला सांगत असतो की जेणेकरून पर्यावरणातला कचरा जो आहे कमी करता येईल. या ठिकाणी या ज्या विद्यार्थिनी सहभागी झालेल्या आहेत त्यांच्याबरोबर शाळेतले अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी देखील सहभागी झालेले आहेत. त्या प्रतिकृती उपक्रम यांच्याद्वारे काय करण्यात आलेले आहेत. धन्यवाद. वाढदिवसा दिवशी मुलं जे चॉकलेटचं वाटप करतात ते चॉकलेट अशा पद्धतीनं आम्ही बॉटलमध्ये भरतो आणि त्या बॉटलचा कंपाऊंड वॉल करता वापर करतो. बॉटलचं वजन दीडशे ग्रॅम होईपर्यंत बॉटल इथं अडकवतो. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.